महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. जोपर्यंत मुख्यमंत्री या ठिकाणी बघा शपथ घेत नाही तोपर्यंत बघा लाडक्या बहिणीच्या हप्त्याचं या ठिकाणी नियोजन लावता येणार नाही. कारण की ज्यावेळेस बघा या ठिकाणी चेक पास करायचा असं किंवा जे काही महत्त्व सही सही त्याच्यानंतर चेकवर जे काही महत्त्वाचे प्रोसिजर असते ते मुख्यमंत्र्याशिवाय होत नाही. ज्यावेळेस मुख्यमंत्री पद या ठिकाणी बघा फिक्स होईल, आता सर्वांना माहिती आहे बघा देवेंद्र फडणवीस या ठिकाणी मुख्यमंत्री बनण्याच्या तयारीत आहेत. ते जसे पण मुख्यमंत्री होतील तसेच या ठिकाणी बघा आपल्याला पुढची प्रोसिजर चालू करता येणार आहे. तर बघा एकनाथ शिंदे काय म्हणतात.
महायुतीची महाबैठक झाली, काय झालं नेमकं?
महायुतीची महाबैठक झाली, अतिशय सकारात्मक झाली आणि आता पहिली बैठक झाली, आता पुन्हा उद्या बैठक होईल आणि त्यातून निर्णय होईल महायुतीचा मुख्यमंत्री आणि महायुतीची मंत्रिमंडळ गठीत होईल.
उद्याची बैठक कुठं होणार आहे, मुंबईत की दिल्लीमध्येच होणार आहे?
उद्या उद्या मुंबईत होईल.
म्हणजे दिल्लीतली बैठक संपली म्हणायचं आजच्या?
नाही नाही, असं काय संपवताय कशाला, पण बैठक सकारात्मक झाली आणि काल तर मी माझी भूमिका स्पष्ट केली
बरोबर.
आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आणि अमित शाह साहेबांशी देखील माझी चर्चा झाली. आज अमित भाई आणि जे पी नड्डा साहेबांच्या बरोबर चर्चा झाली आणि आम्ही तिघही होतो, मी होतो, देवेंद्रजी होते, अजितदादा होते. बैठक अतिशय सकारात्मक झालेली आहे आणि पुन्हा उद्याही बैठक होईल.
आजच्या बैठकीत साधारणतः चर्चा काय काय झाली?
तुम्ही साहेब पहिल्यांदा
म्हणजे
चर्चा तुम्हाला सगळी कशी काय तुम्हाला मी अरे आमची भूमिका काल मी जाहीर केली की महायुतीच्या मुख्यमंत्री पदाच्या उमेदवाराला शिवसेनेचा पाठिंबा कालच मी दिलेला आहे, त्यामुळे तो डेडलॉक संपलेला आहे.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरला का आज? हो हो हा हा असेल. हो. मग आज निर्णय झाला
नाही, आता ते विधी त्यांचं विधानमंडळाचं नेता निवडीची बैठक होईल ना, त्यानंतर पुढची.
हा. तुम्ही साहेब पाऊण तास आधी जाऊन भेटला, तुमची वेगळी बैठक झाली.
तुमच्या तीन अमित शहा, जे पी नड्डा आणि तुमच्या स्वतंत्र बैठक झाली, त्यात काय चर्चा?
हा, तुमची बैठक.
अरे बाबा असं काही नाही, ते वेगळी चर्चा काही नाही, असं मग सरकार स्थापनेवरच चर्चा झालेली आहे, अशी वेगळी काही चर्चा झाली नाही.
नाही, अजित पवारांनी
आमच्यामध्ये पूर्णपणे समन्वय आहे, सकारात्मक आम्ही सगळे आहोत आणि आम्हाला राज्याने राज्यातल्या जनतेने जे अतिशय क्लिअर कट मॅन्डेट दिलेले आहे त्यांचा आदर आम्ही करतोय आणि लवकरच सरकार स्थापन करू.
नाही, अजितदादांची आणि फडणवीसांची बैठक सुरू असताना त्यांची एक स्वतंत्र बैठक झाली तिथे
नाही, त्या आणि देवेंद्रजींची स्वतंत्र बैठक सुरू झाली होती.
कोणाची?
तटकरेंच्या घरी, अजित पवार आणि फडणवीस.
अरे त्यांची काय, त्यांच्या पक्षाची बैठक झाली ना,
हा, नाही, दोन पक्षांची.
नाही, दोन उपमुख्यमंत्र्यांची बैठक झाली, दोन उपमुख्यमंत्र्यांची.
हा
ते आधी आले होते, मी आलो उशिरा आणि नाहीतर आमचे पण तिकडे झाले असती.
हा हा. शपथविधी कधी होईल साहेब?
अरे बाबा आता तुम्ही एकदम घाई कशाला करताय? तुम्हाला
नाही, आम्ही काही नाही करत, सव्वीस तारखेला पहिला कालावधी संपलाय म्हणून विचारतो.
सगळं सगळं काही व्यवस्थित सगळं होईल.
हा.
कार्य पहिला कार्यकाळ आता काळजी भाऊ मुख्यमंत्री, मी आहे, सगळ्यांची काळजी घेतोय,
तुम्ही काय मागणी केली साहेब?
साहेब, ला- माग तुमची
काही अरे बाबा,
केंद्रात तुम्हाला मंत्रीपद दिलं जाणार की राज्यपाल पद तुमच्या पक्षाला मिळणार?
शिवसेनेच्या तर काय प्रस्ताव देण्यात आला?
सगळं तुम्हाला सविस्तर मी सांगेन.
कधी?
बर.
खाता वाटपवर काय चर्चा झाली?
हा,
खात कुठून आवाज आहे
खाते वाटपासंदर्भात.
कुठली खाती तुम्हाला मिळणार किंवा काय, त्याबद्दल काही चर्चा?
लाडकी बहीण आहे,
झालेली? आता नवीन ओळख निर्माण झालेली आहे,
सख्खा लाडका भाऊ.
हा हा
सक्का लाडका भाऊ. त्या सगळ्या पदांपेक्षा ते मोठं पद आहे मला.
हो.
त्यामुळे खरं म्हणजे आमची चर्चा जी आहे, किंबहुना आजची बैठक जी आहे, ही बैठकीमध्ये अतिशय साधक बाधक चर्चा झाली आणि उद्याही आमची बैठक होईल आणि एक दोन दिवसामध्ये निर्णय होईल.
पुन्हा दिल्लीत बैठक होईल?
निर्णय होईल ना? का येऊ नको इकडे?
नाही नाही, दिल्ली तुम्ही आले पाहिजे, पण यासाठी.
पण शिंदे साहेब, एका बाजूला थोडंसं कुठेतरी एक कॅम्पेन दिसतंय किंवा तुमच्या तुम्हाला बदनामी करण्याची, तुमच्या विरोधामध्ये एक मोहीम चालवल्यासारखी दिसते आणि त्यामध्ये
अरे भाई, इधर कॅमेरा है, ऐसे क्या कर रहे हो?
कशा काय
अनेक जण जे भाजपचे प्रवक्ते सुद्धा सहभागी झाले की तुम्ही पहिल्यांदा,
काय कसली मोहीम आहे काय? अरे बाबा, काल मी माझी भूमिका स्पष्ट केली, संपूर्ण महाराष्ट्राने ते बघितली आणि मोदीजी आणि अमित भाईंची माझं फोनवर चर्चा झाली आणि शिवसेना जी आमची वैचारिक एक विचारधारा एक समान असलेले आम्ही दोन्ही पक्ष आहोत, त्यामुळे पदापेक्षा आम्हाला जनतेने दिलेलं जे काही कौल आहे आणि त्याचा आदर करणं हे आमचं काम आहे.
काल तुमच्या पत्रकार
साहेब, तुमचा हसरा चेहरा बरंच काही
हा
परिषदेनंतर जनतेमध्ये हळहळ पाहायला मिळते.
तुमचा हसरा चेहरा बरंच काही बोलून जातोय.
हसरा हसरा आहे ना, त्यामुळे
हा, महाराष्ट्राला पुन्हा एकदा
नाही नाही, पण
तुम्ही
महाराष्ट्राला पुन्हा एकदा
जो फोटो
कुठला फोटो?
लाडका भाऊ, पुन्हा एकदा लाडका भाऊ.
अमित शहा साहेबांसोबत जो फोटो आला, त्या फोटो त्या फोटोवर चर्चा सुरू झाली सोशल.
हा, काय झालं? काय फोटो मध्ये काय आहे?
नाही, तुमचा चेहरा प-
तुमचा चेहरा त्यात गंभीर दिसतोय.
अरे मी आता तुम्हाला कधी गंभीर कधी हसरा काय काय तुम्ही आता ठरवताय ते तुम्हीच ठरवा.
गंभीर दिसतोय. नाही, तुम्ही लाडकी भाऊ झाल्यापासून लाडकी भाऊ झाल्यापासून तुम्ही हसरे दिसतात सगळीकडे, म्हणून हा प्रश्न विचारला.
अरे बाबा, आजही मी खुश आहे, कारण जे आम्ही दोन अडीच वर्षात जे काम केलं या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आणि महाराष्ट्रातल्या जनतेसाठी जे कल्याणकारी योजना आम्ही केल्या, लाडकी बहीण त्यात महत्वाची आहे आणि त्याचा रिझल्ट जो आहे या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी एवढी मेजॉरिटी मिळाली नव्हती. याचा अर्थ काय? याचा अर्थ सरकारवर जनता खुश आहे आणि सरकारच्या कामाबद्दल जनता समाधानी आहे, याच्यातच आमचं समाधान आहे.
उद्याच्या बैठकीत पडदा पडेल असं म्हणायचं मुंबईतील बैठकीत या सगळ्या अ, निर- चर्चेवरती चर्चेवरती नाही नाही, आम्हाला
लवकर तुम्हाला पडदा बंद करायचा का? अरे तुम्हाला बातमी लवकर एका दिवसामध्ये थांबवायची आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका.
पण साहेब याचा अर्थ
शुभेच्छा साहेब.
आणि तुम्हाला
आजही काही निर्णय अंतिम झाला नाही, निर्णय अंतिम झाला नाही असं म्हणू शकतो आपण कुठल्याच बाबतीतलं.
शुभेच्छा साहेब.
चर्चा झाली, चर्चा आणखी उद्या सुरू आहे, त्यामुळे निर्णय अंतिम होईल तेव्हा तुम्हाला कळेल. लागली सगळ्या योजना आहेत. आज लाडक्या बहिणी सांगतात आम्हाला औषधाचे पैसे, आम्हाला मुलांच्या फीचे पैसे. काही लोकांनी तर छोटा मोठा व्यवसाय केलाय चालू, आणि हे पैसे पूर्ण पुन्हा मार्केटमध्ये अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी येत आहेत. आणि म्हणून गेल्या अडीच वर्षामध्ये मी सांगतो की जे प्रेम मिळालं जनतेचं, आणि एक आपल्यातला, त्यांना वाटतं आपल्यातला मुख्यमंत्री आहे, हा आपल्या घरातला परिवारातला मुख्यमंत्री आहे. कारण मी कधी त्यांना अंतर दिलं नाही, कधी त्यांना माझं निवासस्थान असू द्या, ऑफिस असू द्या, मंत्रालय असू द्या, कुठंही मला भेटल्यानंतर मी त्यांना अटेंड केलं. प्रत्येकाला भेटलो मी, प्रत्येकाशी बोललो. हा जनतेतला मुख्यमंत्री म्हणून एक जी काही ओळख निर्माण झाली ही त्याला फार नशीब लागतं. आणि म्हणून आज लोकप्रियतेमध्ये पण तुम्हीच सगळ्यांनी अंदाज काढले, सगळे लोकप्रिय मुख्यमंत्री का काय ते सगळं ते सगळं ते काय मी काय लोकप्रियता मिळवण्यासाठी काही काम केलेलं नाही, का माझं मोजमाप व्हावं म्हणून मी काय काम केलेलं नाही. त्या लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, लाडके शेतकरी असतील, लाडके ज्येष्ठ असतील, या सगळ्यांसाठी किंबहुना काही आपले रुग्ण असतील, या सगळ्यांसाठी मी काही ना काही केलं पाहिजे अशी भावना माझ्या मनामध्ये होती. कारण शेवटी ते त्याच्यातून जावं लागतं माणसाला, तेव्हाच त्या वेदना कळत असतात. आता श्रीमंत माणूस पैशाच्या राशीत लोळणाऱ्या माणसाला कळेल कसं? सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या लोकांना कशी गरिबी कळणार? मग गरीब परिवारातून आल्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या वेदना मला समजत होत्या आणि बरोबर तेच मी या वेळेस केलं. आणि महायुती सरकारच्या माध्यमातून मग आम्ही लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या शेतकऱ्यांसाठी, लाडक्या बाबासाठी आणि इतर सर्व घटकांसाठी आम्ही सर्व इकोसिस्टीम तयार झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे परिवारातल्या प्रत्येक सदस्याला काही काही ना काही सरकारच्या वतीने देण्याचा प्रयत्न केला. काय म्हणत लोक म्हणतात, काय हे तुम्ही वाटताय काय, म्हणजे सरकारचं काय काम असतं? सर्वसामान्य कुटुंबातल्या सर्वसामान्य माणसाला सरकार म्हणून काहीतरी आधार मिळाला पाहिजे ही भावना असते आणि मग ती मी पूर्ण केली. आणि म्हणून या अडीच वर्षाच्या काळामध्ये मला समाधान आहे, मी खूप आनंदी आणि खुश आहे की या काळामध्ये मला आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे.